नमस्कार, आपण उद्या सात मेसाठी लेवल कसे असेल ते बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार चारशेचा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार चारशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. रजिस्टन्सच्या पेक्षा मार्केट खूप खाली आहे, त्यामुळं मार्केटला उद्या जर गॅपअप व्हायचं असेल तर चोवीस चारशे क्रॉस करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर ही त्यामुळं ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे जी आपण आपल्या चार्टवर मार्क करायची आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे चोपन्न हजार चारशेचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या चोपन्न चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोपन्न चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. म्हणजेच मार्केटला जर गॅपअप व्हायचं असेल तर चोपन्न चारशे क्रॉस करणं गरजेचं आहे, तरच मार्केट अपसाईड मुवमेंट करू शकतं, अपसाईड रॅली देऊ शकतं. सेन्सेक्समध्ये लेवल आहे ऐंशी हजार सातशेचा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या ऐंशी हजार सातशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि ऐंशी सातशेच्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपण आज बी टी एस टीमध्ये पन्नास रुपयाचा लॉस बुक केलेला आहे आणि त्याशिवाय कोफोर्ज आठ तीनशेचा कॉल आणि पॉलीकॅब सहा तीनशेचा कॉल या दोन्हीमध्ये आपल्या लेवल बनल्या होत्या, जे फोर्टी पर्सेंट टार्गेट आपण टेक्निक आहे त्याप्रमाणे या दोन लेवल दोन स्टॉकमध्ये लेवल आले होत्या आणि त्यामध्ये चाळीस टक्क्याचं टार्गेट होऊ शकलं नाही, पण वीस टक्के त्यांना दिलेलं आहे. फिफ्टी पर्सेंट टार्गेट आपण बुक केलेलं आहे, कारण मार्केट आज डाऊन होतं त्यामुळं टार्गेट होऊ शकलं नाही, पण फोर्टी पर्सेंटपेक्षा ट्वेंटी पर्सेंट म्हणजे फिफ्टी पर्सेंट प्रॉफिट आपण बुक केलेला आहे. निम्मा प्रॉफिट आपण बुक केलेला आहे. अतिशय चांगली टेक्निक आहे आणि स्टॉप लॉस खूप कमी असतो, फक्त सातशे ते पाचशे ते हजार रुपयाच्या आसपास स्टॉप लॉस असतो आणि चार हजारचं टार्गेट असतं. त्यापेक्षा दोन्हीमध्ये आपण दोन दोन हजार रुपये आपण आज प्रॉफिट बुक केलेला आहे. जर आपल्याला हे टेक्निक शिकायचं असेल तर आपली प्रत्येक रविवारी दोन तासांची बॅच असते. स्टार प्रोग्राम आपला एक मास्टर कोर्स असतो दोन तासाचा. त्याशिवाय आपण हेच टेक्निक तुम्हाला आपल्या कोर्समध्ये सुद्धा शिकायला मिळणार आहे. तर नवीन बॅच आपली लवकरच चालू होते, त्याचे ॲडमिशन चालू झालेले आहेत. जर इन्क्वायरी करायची असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर आपण इन्क्वायरी करू शकता आणि ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.